हॅलो, नमस्कार साहेब. मी प्लाटचे समीरभाईचे वडील बोलतो आहे. एकदम भारी प्लाट आला आहे. सगळा माल एकदम मोठाच्या मोठा झाला आहे आणि एकदम चांगला आले. तुमच्या ह्याने ह्याने लय चांगलं झालं आहे आणि अशीच अं, हे साथ देत राहावा. आर्डर कंपनीचा माल आहे आणि मग आमचा मुलगा बी मोठा व्यापार करतो, कलिंगड खरबुजाचाच हे करतोय. वजन आहे, वजन बी भरपूर आलं आहे आणि एकदम भारी माल आला आहे, एकदम चांगलं. हां, साईज चांगली आहे एकदम. आतनं बी लाल झाले, चांगलं आहे एकदम. हां, लांबच्या मार्केटला जातं, एकदम जाण्यासारखा माल आहे. रोग नाही, काय नाही, दणकट आहे रोगाला, काय नाही, एकदम चांगलं आहे. हां, बाकीचं असं क क- सगळ्यांनी लावायला काय अडकत नाही आहे. अजून पाच सहा दिवस टाईम आहे ह्याला. तवरच आता पाच सहा किलोच झाले. आताशी तर एक्कावन्न दिवस झाले, अजून साईज वाढणार आहे. अठरा ते वीस रुपये मार्केट आहे. आर्डराची विजय सगळ्यांनी लावावं आणि त्यात फायदा आहे आणि चांगलं उत्पन्न आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सद्दाम बागवान करमाळ्यावरून आलो आहे. प्लॉट म्हणजे आमच्या घरचंच प्लॉट आहे. आमचे काका आहे ते समीरभाई बागवान, कुर्डोमध्ये. व्हरायटी चांगली आहे, सहा सात किलो साईज झाली. प्लॉट बी चांगला आहे आणि बाहेर अं, जायला पण काय अडचण नाही प्लॉटला. मी पण व्यापारी आहे. हमारे दुकान का नाम नसीब फ्रूट कंपनी, करमाळा. चांगली आहे व्हरायटी, काय प्रॉब्लेम नाही. व्हरायटी बाहेर जायला लोडिंगला पण चांगली आहे, शेतकऱ्यासाठी चांगली आहे, व्यापाऱ्यासाठी बी चांगली आहे. साईज चांगली आहे ना, सहा सात किलो साईज झाली. बाहेर पण जायला काय प्रॉब्लेम नाही. एक्सपोर्टला वगैरे चांगली आहे. विराट पण व्हरायटी चांगली आहे, आपण भरलेली आहे ना, चांगली आहे व्हरायटी, काय प्रॉब्लेम नाही त्याचा पण. उन्हाळ्यासाठी विराट लावायला काय हरकत नाही आणि पावसाळ्यासाठी विजय लावायला काय हरकत नाही. दोन्ही व्हरायटीला मार्केट एकदम चांगलं आहे, काय प्रॉब्लेम नाही. थंडीसाठी जर अं, कलिंगड लावायचं असलं तर विजय व्हरायटी चांगली आहे आणि उन्हाळ्यासाठी विराट व्हरायटी चांगली आहे. शेतकरी बंधूंनी ही दोन्ही व्हरायटी तुम्ही अवश्य लावा, काय प्रॉब्लेम नाही. धन्यवाद.